स्वखर्चातून विकास कामे करण्यात अग्रेसर असलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संपर्क प्रमुख शेखरभाऊ गोरेंनी महाराष्ट्र शासनाच्या वतीने सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेमार्फत अर्ज भरण्यासाठी त्यांची यंत्रणा कामाला लागली असून जास्तीत जास्त महिलांनी अर्ज भरण्याचे आवाहन शेखरभाऊ गोरे यांनी केले आहे.
आम्हाला आज इथे लाडकी बहीण योजनाबद्दल कळाल्याबद्दल आम्ही शेखरभाऊच्या ऑफिसमध्ये आलो ताबडतोब सगळ्या महिला आणि इथे खूप चांगला लाभ मिळाला. झेरॉक्स नसले झेरॉक्स काढून मिळाले, फॉर्म भरून मिळाले. शेखरभाऊच्या ऑफिसमध्ये सगळं काय भरपूर लाभ मिळाला. आमचे फॉर्म भरून झाले. महिलांनो, तुम्ही पण सर्वांनी येऊन इथं शेखरभाऊच्या ऑफिसमध्ये लाभ घ्या. आणि शेखरभाऊ हा एक माणूस नसून तो अगदी देव माणूस आहे. शेखरभाऊ खरोखरच देव माणूस आहे. आणि शेखर भाऊचं म्हणजे एक एक सेकंद न लागता पाण्याचा टँकर येतो, ॲम्ब्युलन्स येते आणि मुलांना सुविधा, शाळेतल्या मुलींची फी फी भरायला पण इथे मुली आणलेल्या असतात, त्यांना पण फी भरतात. त्यांचा एक सेपरेट माणूस असतो कॉलेजवर ॲडमिशन घ्यायला, फी भरायला. कुठे एक्सटर्न झालाय ॲम्ब्युलन्स पटकन शेखरभाऊ पाठवतात. आणि ते अगदी शेखरभाऊ माणूस नसून ते देव माणूस आहेत आणि ते जलनायक सुद्धा आहेत. खूप चांगल्या सुविधा आहेत शेखरभाऊच्या आणि त्यांना एकदा आमदार करा अशी आम्ही सगळ्या महिलांनी एक विनंती करते मी सगळ्या महिलांना, त्यांना एकदा आमदार करा. खूप खूप चांगले शेखर भाऊ, खूप चांगले देव माणूस आहेत आणि खूप योजनाचा लाभ भेटतो. इथं एक रुपया सुद्धा आम्हाला दिला नाही. इथं आले की झेरॉक्स दिले, त्यांचे सगळे मुलं आहेत कामाला, त्यांनी फटाफट आमचे कागदपत्र घेतले, आमचे फॉर्म भरून दिले, काही आम्हाला अडचण आली नाही इथे. आणि खूप देव माणूस आहे शेखर भाऊ. ऍक्सिडेंट झाला ॲम्ब्युलन्स 10 मिनिटात येते, पाण्याचा टँकर मागितला 10 मिनिटात येतो. सो खर्चातून एवढं सगळं शेखर भाऊ करतात. असा तालुक्यात कुठलाही नेता नाही, त्यांना कुठलाही एक रुपयाचं शेखर भाऊ नाहीच आहे त्यांना. ते सो खर्चातून सगळं शेखर भाऊ करतात, सगळं तालुक्यासाठी खूप काय करतात. तर माझी महिलांना विनंती आहे, तुम्ही शेखरभाऊच्या ऑफिसला या आणि लाभ घ्या. तुम्हाला पण महिन्याला 1500 रुपये भेटतील, इथं काही खर्च नाही, अशी माझी नम्र विनंती आहे.
नमस्कार, माझं नाव वर्षा पवार. मी मलवडीच्या शेजारी सत्रेवाडी, त्या सत्रेवाडीतून आज इथे आलेले आहे. तर भाऊंनी आज इथे आपल्यासाठी म्हणजे महिलांसाठी 1500ची सरकारने सोय काढलेली आहे. पण त्याच्यासाठी भाऊंनी सुद्धा खूप पुढाकार घेतलेला आहे. त्याच्यासाठी अगदी कमी कागदपत्रात, जसे की एक महिला घर सोडून प्रत्येक ठिकाणी नाही जाऊ शकत की बाबा त्यासाठी बरेचसे कागदपत्र लागतात, उत्पन्नाचा दाखला म्हणे किंवा शाळेचा दाखला म्हणे वगैरे. तर त्याच्यापेक्षाही कमी कमी डॉक्युमेंट्समध्ये भाऊंनी आपल्यासाठी तो सुविधा ठेवलेली आहे. तरी सर्व महिलांनी, माझी कळकळीची विनंती आहे की सर्व महिलांनी त्याचा लाभ घ्यावा. शेखर भाऊंनी फक्त एवढंच नाही तर त्यांनी आपल्यासाठी भरपूर काही केलं आहे. कुठे बाबा आज बऱ्याच गावामध्ये भरपूर ठिकाणी टँकरनी त्यांनी पाण्याची सुविधा पोहोचवली आहे. एवढंच नव्हे तर त्यांची ॲम्ब्युलन्सची सोय वगैरे भरपूर खूप छान आहे.
आणि जरी सरकारने जरी म्हणजे सरकारने जरी योजना काढली असेल तरी भाऊंचाही त्यात खूप मोठा वाटा आहे आणि भाऊ आमच्यासाठी देव माणूस आहे. तर माझी कळकळीची, सगळ्या महिलांना माझी कळकळीची विनंती आहे की आपले आत्ताचे आमदार, आपले भावी आमदार आपले शेखर भाऊ गोरेच झाले पाहिजेत आणि बहुसंख्येने सर्व महिलांनी, महिलांच्या पुढाकाराने भाऊ आमदारपदी गेलेच पाहिजेत.
1 जुलैपासून महाराष्ट्र शासनाने जी लाडकी बहीण योजना चालू केलेली आहे, या संदर्भात जेव्हा भाऊंना कळलं त्यावेळेला भाऊने आम्हाला फोन करून सांगितलं की जेवढं आपल्याला महिलांसाठी जे काय करता येईल ते आपल्याला केलं पाहिजे. महिलांना जी काय कागदपत्रे लागतील त्याचा जो काय खर्च आहे आपण स्वतः करायचा आहे. त्याप्रमाणे आम्ही 3 दिवस झाले आमच्या ऑफिसला महिलांचा लोंढाचा लोंढा येतोय. त्याच्या सर्व प्रकारची कागदपत्रे काढण्याचे काम आम्ही दिवस रात्र चालू आहे. आमची विनंती आहे, ज्यांच्यापर्यंत हा आमचा मेसेज जातोय त्यांनी प्रत्येक महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा, आमच्या ऑफिसशी संपर्क करावा आणि आपल्या योजनेमध्ये सहभागी व्हावा.
नमस्कार, मी बोथे गावचे सरपंच अविनाश जगदाळे. महाराष्ट्र शासनाने माझी लाडकी बहीण योजना चा जार काढल्यापासून आम्ही माननीय शेखरभाऊ गोरे भाऊंचा फोन आला आणि ऑफिसवर जे त्या ज्या महिलांना आपले कागदपत्रे डॉक्युमेंट काय लागतील ते आपण स्वखर्चाने महिलांना पुरवण्याची जबाबदारी घेतली. तर आम्ही आज 2-3 दिवस झालं ऑफिसवर असताना आज एक 200-300 महिला यांचे डॉक्युमेंट काढून देण्याचे, सगळे कागदपत्रे काढून देण्याचे आम्ही सगळे कार्यकर्त्यांनी चालवलेले आहे. आज आपल्या ऑफिसतर्फे ऑफलाईन फॉर्मसुद्धा एक भरण्यात येत आहेत. तरी भाऊनी एवढं महिलांसाठी आपण तहसील कार्यालयात गेलो तर प्रचंड गर्दी इतकी आहे की महिलांना तिथं दिवस दिवस ऑनलाईन फॉर्मसुद्धा एक भरता येत नाही. तरी आपण ऑफिसवर एक 3 दिवस झाले ही सेवा कार्यरत चालू ठेवलेली आहे दिवस रात्र. तरी याबद्दल मी भाऊंचे खूप खूप आभारी आहे. महिलांचा इतका त्रास कमी झालेला आहे की भाऊंच्यामुळे की आपण थोडीसुद्धा कल्पना करू शकत नाही, एवढा त्रास कमी झालेला आहे. त्यामुळे महिलांचे काम तिथे 2 दिवस होत नसताना एक आपले अर्ध्या तासात तिथं ऑफिसवर आपण करून देतो.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.